नमस्कार, Gauri's kitchen and vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर असे खूप सुंदर छान असे दिसतात ते. तर हे लाडू कशापासून बनवले आणि कशासाठी आहेत तर ते व्हिडिओमध्ये पाहूयात. खूप पौष्टिक असे लाडू आहेत, लहान मुलांसाठी किंवा वृद्ध व्यक्तींसाठी आपण हे लाडू बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर इथे खजूर घेतलेले आहेत, साधारण अर्धा किलो खजूर आहेत, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. काळे मनुके आहेत, काजू बदामचे काप आहेत, खसखस आणि खोबरं आहे बारीक किसून घेतलेला आणि साजूक तूप. तर कढई गरम करायला ठेवली, मंद गॅसवरती सर्व प्रोसेस आपल्याला करून घ्यायची. दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये तूप घालून घेतले. तूप जास्त आवडत असेल तर जास्त प्रमाणात घातलं तरी चालेल, पण अगदी जास्त प्रमाण करून नाही द्यायचं, कारण आपले बाकीचे पदार्थ सगळे ओलसर आहेत, तर त्याच्यामुळे जास्त आपल्याला तुपाचं प्रमाण जास्त पण नाही ठेवायचं. तर याच्यामध्ये काजू, बदाम, खसखस आणि खोबऱ्याचा किस घालून घेतले आणि मंद गॅसवरती हे एकसारखं परतून घेणार आहे. एकसारखं परतल्यामुळे कलर पण छान येतो आणि पदार्थाला खमंगपणा वाढतो. आणि ड्रायफ्रूट्स जे या वातावरणामध्ये थोडेसे मऊसर झालेले असतात तर छान कुरकुरीत होतात, तर त्या त्यासाठी आपण मंद गॅसवरती हे परतून घ्यायचे. नॉर्मल लालसर कलर आला आहे आणि आता यामध्ये मी मनुके घालून घेतले. मी इथे काळे मनुके आणि काळे खजूर वापरलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही वापरू शकता. पदार्थ फक्त पौष्टिक व्हावा एवढाच उद्देश आहे. तर हे व्यवस्थित मी परतून घेतलं, गॅस बंद केलेला आहे आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेते. जोपर्यंत कढई आपली गरम आहे तोपर्यंत हे छान असं थोडं मिक्स करून घ्यायचं. नॉर्मल टेम्परेचरला आलं की आपण ह्याचे लाडू बनवणार आहोत. तर या थंडीमध्ये किंवा या पावसाळ्यामध्ये तुम्ही हा पदार्थ मुलांसाठी नक्की करून बघा. आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालून घेतली आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते. तर हे बघा, आता नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे आपलं मिश्रण आणि याचे छान असे लाडू बनवून घेते. मस्त असे लाडू होतात तयार. तर नक्की करून बघा, रेसिपी सोपी आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. तयारीसाठीच फक्त खजूरच्या तयारीसाठीच वेळ जातो, नाही तर पाच ते दहा मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.